या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. गेल्या काही दिवसापूर्वी आमदार बच्चू कडू यांनी प्रशासनाला ऑनलाईन जुगार बंद करण्यासंदर्भात मागणी केली होती. अन्यथा प्रत्येक पोलीस स्टेशन समोर जुगार आंदोलन करू असे आवाहन केले होते.
प्रत्येक पोलीस स्टेशन समोर प्रहार जुगार खेळणार आहे, ऑफलाईन जुगार.
आवाहनानुसार वरुड तालुक्यातील प्रहार संघटनेचे अजय चौधरी वरुड तहसील कार्यालयासमोर 18 जुलै 2024 पासून आमरण उपोषणाला बसले आहे. वरुड तालुक्यातील सर्व अवैध व्यवसाय व ऑनलाईन जुगार त्वरित बंद करण्यात यावा या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांसाठी अजय चौधरी वरुड तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करीत आहे. 20 जुलैला वरुड तालुक्यातील सर्व अवैध व्यवसाय त्वरित बंद व्हावे यासाठी वरुड तहसील कार्यालयासमोर प्रहार कार्यकर्त्यांनी मुंडन आंदोलन केले. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने 18 जुलैपासून वरुड तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा पवित्रा अजय चौधरी यांनी घेतला आहे. नेमकं काय विषय ते जाणून घे. नेमकं काय विषय होते सर उपोषणाचे?
आपण पाहतोय का प्रहार पक्षाच्या वतीने वरुड तहसीलच्या समोर आमरण उपोषण सुरू आहे दिनांक 18 तारखेपासून. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. अद्यापही शासनाने पाहिजे तशी उपोषणाची दखल घेतलेली नाही. त्यामुळं आपण आज इथे मुंडन आंदोलन प्रहार जनशक्ती पक्षातर्फे ठेवलेलं आहे, जेणेकरून झोपीचं सोंग घेतलेले जे शासन आहे त्यांना जाग यायला पाहिजे. आपण पाहतोय की आपल्या वरुड शहरामध्ये, वरुड तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अवैध व्यवसाय खूप जोरात चालू आहे. त्याचप्रमाणे आपल्या इतरही मागण्या आहे, म्हणून आपण शासनाला कसं जागं करता येईल म्हणून आपण इथे आज तिसरा दिवस उपोषण आहे आणि आपण जुगार आंदोलन पर इथे घेणार आहे. आपण इथे बघत आहे की रक्षक हे भक्षक बनलेले आहे आणि जे कुंपण आहे हे शेत खात आहे. म्हणून आमची शासनाला मागणी आहे की जेवढ्या लवकर आमच्या ज्या मागण्या आहे या पूर्ण लवकरात लवकर करण्यात यावा, अन्यथा उर्वरित जे आंदोलन आहे आम्ही याच्याहीपेक्षा अजून उग्रपणे आंदोलन करू.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तहसील कार्यालयासमोर 18 जुलैपासून आंदोलन सुरू आहे. आजचा या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. सर, आज वरिष्ठ अधिकारी, सर्व डिपार्टमेंटचे अधिकारी या उपोषणास्थळी भेट दिली. नेमकं काय विषय झाला?
चर्चा झाली, जवळजवळ चर्चा व्यवस्थित झाली, मात्र अजूनही काही त्याच्यामध्ये उणीव आहे. साहेबांनी सांगितले की त्या उणीवही आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. जर त्या उणीव पूर्ण झाल्या तर आम्ही उपोषण मागं घेऊ.
वरुड तहसील कार्यालयासमोर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आमरण उपोषणाचा पवित्रा अजय चौधरी यांनी घेतला आहे. आज इथे मुंडन आंदोलन सुरू आहे. नेमकं आपल्यासोबत गजूभाऊ ब्राह्मणे आहेत. नेमकं काय विषय आहे?
जनसामान्याच्या प्रश्नासाठी उपोषणाला बसलेले अजय भाऊ चौधरी यांची कोणत्याही प्रकारची दखल प्रशासनानं न घेतल्यामुळे आम्ही प्रशासनाचा निषेध म्हणून इथे मुंडा आंदोलन करत आहे.
मी छाया भुजाडे आहे जरूरची. मी पण किती दिवस झाले, आता 5 महिने झाले मी भाड्याने राहत आहे. लहानसं बाळ आहे माझ्या घरी. हा, आणि पुन्हा फक्त 15,000 रुपये मिळाले, त्याच्यानंतर एकही रुपया नाही मिळाला. मग हो घरकुलचे. मग आम्ही काय करा? मग फक्त एक टप्पा आला.
किती टप्पे आले आतापर्यंत?
मग त्याने म्हणाल तर नव्हतं पाहिजे का, एक टप्पा नाही, एकही टप्पा नको म्हणजे मी ते पूर्ण घरच चेंज नव्हतं करायला पाहिजे. आम्ही पाडपूड केलं घर, मग आम्ही राहू भाड्यानं किती दिवस राहणार आहे आम्ही? हा, भाड्यानं किती दिवस राहणार आहे हे तर समजायला पाहिजे. भाडं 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 भाडं, आता 5 महिन्याचे भाडे आम्ही घरी काम करावं का ते भाड्याचे पैसे द्या. हां, स्लॅब हाईटपर्यंत येऊन पोहोचले आमचं घर, तरी एक सुद्धा पैसा नाही. फक्त 15,000च्या वर एकही रुपया नाही आला. मग आम्ही काय करावं तसं? हं?
आपण पाहू शकता नागरिकांनी सुद्धा आपल्या समस्या इथे मांडलेल्या आहेत. या नागरिकांच्या समस्याकरता अजयजी चौधरी यांनी या उपोषणाचा पवित्रा घेतला आहे. तहसील कार्यालयाचे तहसीलदार साहेब, सर्व डिपार्टमेंटचे वरिष्ठ अधिकारी या उपोषणस्थळाला भेटसुद्धा दिली, परंतु त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यापर्यंत तोडगा निघाला नाही. नेमकं या उपोषणाची काय प्रशासन काय दखल घेते हे पाहण्याची गरज आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावणेसह प्रवीण सारखं, Chudamani News Portal.